मंडळी, 4 जूनला देशातील लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल. या तारखेला अनेक दिग्गज नेत्यांचं नेमकं काय होतं याकडे त्या त्या मतदारसंघातील जनतेचं आणि अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असेल. महाराष्ट्रातील अशाच हाय व्होल्टेज लढतीची एक जागा म्हणजे बारामती. बारामतीत sharad pawar आणि त्यांचे कुटुंबीय आतापर्यंत एकही निवडणूक हरले नाहीत हा इतिहास आहे. मागील 60 वर्षांच्या कालावधीत आपल्या राजकारणाने भल्या भल्यांना पाणी पाजणाऱ्या शरद पवारांना यंदाच्या निवडणुकीत अडचणीत आणण्यासाठी भाजपने वेगळीच खेळी केली आहे. अर्थात सामना प्रत्यक्ष शरद पवारांशी नव्हता, तो होता त्यांच्या मुलीशी. baramati loksabha मतदारसंघात भाजपने सुप्रिया सुळेंच्या विरोधात घरातीलच उमेदवार दिला. ajit pawar यांनी राष्ट्रवादी पक्षावर दावा सांगून पक्षातील अनेक आमदार भाजपसोबत सत्तेत बसवल्यानंतर त्यांच्याच पत्नीला सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभं करण्याचं धाडस भाजपने दाखवलं. राष्ट्रवादी पक्षाचं नवं चिन्ह म्हणजेच तुतारी घेऊन सुप्रिया सुळे लढल्या तर राष्ट्रवादीच्या जुन्या चिन्हावर म्हणजेच घड्याळावर sunetra pawar लढल्या. त्यामुळं या निवडणुकीत बारामतीकर नेमकी कुणाला साथ देतात याची चर्चा मे महिन्याच्या मध्यापर्यंत मतदारसंघात सुरू होती. मधल्या काळात घडलेल्या सर्व घटनांचा ताळेबंद मांडून बारामतीत यंदा विजयाचा गुलाल कोण उधळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आपल्या पत्नीला मैदानात उतरवून बारामतीची लढत प्रतिष्ठेची केली ती अजित पवारांनी आणि त्यांना ती करायला लावली देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी. मुळातच कुटुंबात लढत करावी किंवा पत्नीला राजकारणात आणून मोठ्या पदावर न्यावं अशी अजित पवारांची मूळची भूमिका नव्हती. अर्थात काहींच्या मते शरद पवारांचं खच्चीकरण करण्यासाठी, परिणामी त्यांना बारामती मतदारसंघात अडकून ठेवण्यासाठी भाजपने sunetra pawar यांना मैदानात उतरवून ajit pawar यांच्यावर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी दिली. दरम्यान या काळात तरीही sharad pawar महाराष्ट्रभर फिरत राहिले, 20-22 सभाही घेतल्या, पण आपली पत्नीच उभी असल्यामुळे मतदारसंघात अजित पवारच अडकून राहिले. sunetra pawar यांच्या प्रचारासाठी ajit pawar यांना बारामतीत तळ ठोकून राहावं लागलं. नंतर मात्र उमेदवारांनी आग्रह केल्यामुळे शिरूर आणि धाराशिव भागात अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी सभा घेतल्या. याशिवाय मित्रपक्षाला सहकार्य म्हणून वाई आणि पुणे येथेही सभा घेतल्या. आचारसंहिता लागेपर्यंत ऍक्टिव्ह असणारे ajit pawar मतदानाच्या 1-2 दिवस आधी मात्र पूर्णपणे शांत झाले. दरवेळी मतदानाच्या आधी मतदारसंघातील महत्त्वाच्या लोकांना फोन करून मतदान करण्याचं आवाहन अजितदादा करतात. यांना मात्र त्यांनी तसं आवाहन केलं नसल्याचं खात्रीशीर लोकांकडून सांगण्यात आलं. अर्थात सुप्रिया सुळेंना फ्री हँड देण्याचं काम खुद्द ajit pawar यांनीच मतदानाच्या आधी केलं असं काही विश्लेषकांचं मत आहे. पण त्यात किती तथ्य हे सांगता येणार नाही. या लढाईतला दुसरा फॅक्टर आहे sharad pawar यांचा मुत्सद्दीपणाचा.
फार वर्षांपूर्वी काही निवडणुका जुन्या सहकाऱ्यांना खुनशीतून पाडण्याचं राजकारण शरद पवार यांनी केलं होतं. यंदाच्या निवडणुकीत मात्र मुलीच्या विजयासाठी शरद पवारांनी जुने रुसवे फुगे विसरून त्या सर्वांना जवळ केलं. ajit pawar यांनी बंडखोरी केली नसती तर शरद पवारांनी हे पाऊल उचललं असतं का माहित नाही. मात्र शरद पवारांच्या राजकारणाचा पॅटर्न पाहता आणि ते सध्या ज्या महाशक्ती विरोधात लढतायत ते पाहता त्यांच्या जुन्या मित्रांनी त्यांना पाठिंबा दिला असेल असं समजता येईल. त्यामध्ये निमूजचे संभाजीराव काकडे, शामराव काकडे, सतीश काकडे, बोरचे अनंतराव थोपटे, बारामतीचे काटे देशमुख, चंद्रकांत तावरे यांचा प्रामुख्याने समावेश होतो. याशिवाय शरद पवार यांनी मतदारसंघातील व्यापारी लोक, सहकारी संस्थांचे सभासद, शेतकरी बांधव यांच्याशी सातत्यानं संपर्क करत सुप्रिया सुळेंसाठी चांगलं ग्राउंड तयार केलं. त्यानंतर बारामती लोकसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात supriya sule लीड घेतील अशी परिस्थिती बनली खरी, पण दादांनीही 6 मतदारसंघात कासरे ताणून धरले. अर्थात बारामतीमध्ये गेल्या निवडणुकीत supriya sule यांना 70,000हून अधिक लीड होतं. यंदा ते लीड कमी होण्याची शक्यता आहे. बारामतीमधील ajit pawar समर्थकांनी जोर लावल्यानं sunetra pawar यांना या ठिकाणी भरघोस मतदान होण्याची शक्यता आहे. शरद पवारांवरील निष्ठा आणि नरेंद्र मोदी किंवा केंद्रातील भाजप सरकार विरोधात असलेली नाराजी हे सुद्धा बारामतीत सुप्रिया सुळेंना मतदान होण्याचं एक कारण असेल. याशिवाय मूळ भाजपच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना ajit pawar यांचं भाजपसोबत जाणं आणि त्यांना तिकीट मिळणं ही गोष्ट पटली नसल्यानं त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकल्याची परिस्थिती बारामतीत पाहायला मिळाली. याचाही फायदा सुप्रिया सुळेंना होण्याची शक्यता आहे. दौंड भागातील शेतकरी बांधवांशी सातत्यानं संपर्कात असल्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल. पाण्याची सुविधा, शेतीपूरक उद्योगाला चालना, MIDC क्षेत्राचा विकास या सुप्रिया सुळेंसाठी दौंडमध्ये जमेच्या बाजू असतील. या उलट दौंडमध्ये भाजपच्या कुल कुटुंबाने sunetra pawar यांच्यासाठी ताकद लावल्याचं पाहायला मिळालं. 2019च्या निवडणुकीत कांचन कुल यांनी या ठिकाणाहून चांगली मतं मिळवली होती. तीच मतं sunetra pawar यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. मात्र शरद पवारांविषयी असलेली सहानुभूती, नगराध्यक्ष कटारिया आणि जुने जाणते राजकीय नेते आप्पासाहेब जगदाळे यांच्या सहकार्यामुळे supriya sule आवश्यक तेवढी मतं मिळवण्यात यशस्वी होतील. अगदी अपवादात्मक स्थितीत या ठिकाणी sunetra pawar यांना लीड मिळू शकेल. इंदापूर भागात विधानसभा निवडणुकीतील दोन पारंपरिक विरोधी गट एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या दत्तात्रय भरणे आणि भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करणं गरजेचं होतं. भरणे यांना अजित पवारांकडून ताकीद मिळाल्यानं अपेक्षित मतदान मिळवण्यासाठी ते बूथ मॅनेज करू लागल्याचे व्हिडिओ मतदाना दिवशी सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होऊ लागले होते. मात्र हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेसाठी अंतर्गत मदत करण्याचं आश्वासन देऊन sharad pawar यांनी त्यांचा पाठिंबा सुप्रिया सुळेंसाठी घेतला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. अजित पवारांच्या तुलनेत शरद पवारांना सुप्रिया सुळेंना जवळ करणं कधीही चांगलं असं म्हणत हर्षवर्धन पाटलांनीही यंदाच्या निवडणुकीत तुतारी वाजवली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इंदापूरमध्ये शेतकरी आणि कार्यकर्ता मेळावा झाला. मतदानाच्या 2 दिवस आधी sharad pawar यांची सभा झाली. याचाही परिणाम मतदारसंघात झालेला असून या ठिकाणी सुप्रिया सुळेंना अपेक्षित लीड मिळू शकेल. भोर, वेल्हा, मुळशी भागात संग्राम थोपटे या काँग्रेस आमदारांच्या मदतीने सुप्रिया सुळे यांनी मतांच्या बेरजेचं गणित जुळवलेलं आहे. सुळे यांच्या बहुतांश सभांना थोपटे उपस्थित होते. याशिवाय sharad pawar यांनी घेतलेली अनंतराव थोपटे यांची भेट मतदारसंघात निर्णायक ठरली. या ठिकाणी आयोजित मोठ्या मेळाव्याचा परिणाम लोकांवर झाला होता. sunetra pawar यांनी सुद्धा अनंतराव थोपटे यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. मात्र निवडणूक काळातील औपचारिक भेटीपलीकडे त्यात विशेष काही जाणवलं नाही. पुरंदर भागात काँग्रेसच्या संजय जगताप यांनी पहिल्या दिवसापासून सुप्रिया सुळे यांच्यासाठी मदतीचा हात पुढे केला. या भागातील अंजीर, पेरू आणि सीताफळ उत्पादकांशी चांगला संपर्क असलेल्या सतीश कुरसळ आणि कुटुंबियांनीही सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात जोर लावला. अजित पवार यांच्याशी असलेली मैत्री एका बाजूला आणि शरद पवारांसोबतची वैचारिक बांधिलकी एका बाजूला, असंच गणित मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालं. शरद पवारांच्या कृषी धोरणांचा लाभ झालेला, त्याची जाणीव असलेला शेतकरी हा सुप्रिया सुळे यांच्यासाठी USP होता. संजय जगताप यांनी पुढील विधानसभा डोळ्यांसमोर ठेवूनच पुरंदरमधील मतदार बांधणी केली. या निवडणुकीच्या निमित्ताने विजय शिवतारे आणि अजित पवार एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र अजित पवारांसोबत असलेली जुनी खुन्नस लक्षात घेता शिवतारे अजित पवार यांचं काम मनापासून करतील अशी शक्यता कमीच होती. एकंदरीत जगताप आणि शिवतारे या दोन्ही पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांनी सुप्रिया सुळे यांचं काम केलं असल्यास पुरंदरमधून सुळेंना निर्णायक लीड मिळू शकतं. आता उरला फक्त खडकवासला मतदारसंघ. या भागातून सुळे यांना नेहमीच कमी मतदान होत आलं. मात्र यंदाच्या निवडणुकीत या भागातील एकूण मतदानच कमी झाल्याचं पाहायला मिळालं. घसरलेल्या मतदानाचा तोटा कुणाला होणार हे नेमकं निकाला दिवशीच कळेल. अर्थात गत विधानसभा निवडणुकीत चांगली लढत दिलेल्या सचिन दोडके यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी भरपूर मेहनत घेतली. सुळेंना काउंटर करण्यासाठी रुपाली चाकणकर यांनी खडकवासला भागात सुनेत्रा पवारांसाठी मदत उभी केली. एकंदरीत पाहता अजित पवार यांनी त्यांच्या सहकारी क्षेत्रातील जाळ्याचा पुरेपूर वापर करत सुप्रिया सुळे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंतच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचं सगळं बूथ मॅनेजमेंट पाहण्याचं काम अजित पवारच करायचे. यंदा मात्र अजित पवार यांनी तेच मॅनेजमेंट पत्नीसाठी वापरलं. रोहित, युगेंद्र, रेवती या कुटुंबातील तरुण सहकाऱ्यांना सोबत घेत सुप्रिया सुळे यांनी संपर्काचा झपाटा लावला. नव्याने बूथ बांधणी केली. दोन्ही बाजूंनी या लढतीचं स्वरूप घमासान ठेवण्यात आलं. मात्र शेवटच्या टप्प्यात अजितदादांची काहीशी पिछेहाट झाल्यानं इथे सुप्रिया सुळे यांच्यासाठी विजयाचे दरवाजे खुले झाले असं बोललं जात आहे. सर्व मतदारसंघात कमी अधिक फरकाने मिळणारं लीड विचारात घेता supriya sule 40 ते 50 हजार मतांच्या फरकाने निवडून येतील असाही काही तज्ज्ञांचा अंदाज आहे. पण अर्थात ही निवडणूक काटेकी झाली आहे, त्यामुळे ऐन टायमिंगला दादांनी काय पत्ते फिरवलेत का हे येत्या 4 जूनलाच पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या मते बारामतीचा पुढचा खासदार कोण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.